बातमीकडे नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या शपथेपूर्वीची तयारी सुरू, घटक पक्षांसाठी सत्ता वाटपाचं सूत्र ठरलं. नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या शपथ विधीची तयारी जोरदार सुरू आहे आणि एकूणच सोबत आलेल्या सर्व पक्षांना काय द्यायचं या संदर्भातल्या सत्ता वाटपाचं सूत्र देखील ठरलेलं आहे. हे ठरलेलं सूत्र नक्की काय असणार आहे हे आपण पाहूया. एका कॅबिनेट मंत्रिपदासाठी पाच खासदार आवश्यक. भाजपला सुमारे पन्नास मंत्रिपद. तेलुगू देसम आणि जदयूकडून प्रत्येकी महत्त्वाच्या पाच मंत्रिपदांची मागणी. एकनाथ शिंदे यांच्याकडून तीन मंत्रिपदाची मागणी. छोट्या घटक पक्षांना एक राज्यमंत्रीपद मिळणार. दरम्यान Maharashtra तून कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते आपण पाहूया. Maharashtra तून नितीन गडकरी, नारायण राणे, पियुष गोयल, मिलिंद देवरा हे विजयी झालेले उमेदवार आहेत. त्यामुळे यापैकी कोणाच्याही गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडू शकते. नितीन गडकरी हे नागपूरमधून, नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्गमधून, मुंबईतून पियुष गोयल, मुंबईतून मिलिंद देवरा या सगळ्यांनी विजयश्री खेचून आणली. त्यामुळे आता मंत्रिपदाची माळ नक्की कोणाच्या गळ्यात पडेल हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आत्ता माझ्यासोबत आहेत. मनोज, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट याच संदर्भातली, मुंबईतून किंवा Maharashtra तून आपण म्हणूया, Maharashtra तून नेमकं मंत्रिपदाची वर्णी लागू शकते, कशा पद्धतीनं कोण पुढे जाऊ शकतं? नितीन गडकरी असतील, नारायण राणे आहेत, देवरा आहेत, या सगळ्यां बाबतीमध्ये आता चर्चा रंगायला लागली आहेत की Maharashtra त मंत्रिपद कोणाकडे येणार. आपल्याकडे असलेली माहिती काय आहे?
नक्कीच आपण बघितलं तर कधी गडकरी आहेत, तसेच नारायण राणे आहेत, तसेच पियुष गोयल सुद्धा आहेत आणि आता नवीन नाव येते ते मिलिंद देवरा यांचं येते.
जी
आणि आपण बघितलं तर शिवसेनेकडून एकनाथ शिंदे या गटाकडून आपण बघितलं तर आपण बघितलं तर मिलिंद देवरा यांचं नाव हे पुढे घेतलं जात आहे. पण आपण बघितलं तर यामध्ये आता कोणाची वर्णी लागते, कारण की आपण बघितलं एनडीए ची सरकार आता स्थापन होणार आहे आणि एनडीए मध्ये आता प्रत्येक घटक पक्षाला आता यामध्ये स्थान दिलं जाणार आहे. आणि त्यामध्ये आपण बघितलं तर भाजप आणि एकनाथ शिंदे तसंच आपण बघितलं तर यांच्या.
जी नक्कीच, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. आता घटक पक्ष जे रालोआ सोबत आहेत त्यांच्यामध्ये ही पदांची जी विभागणी आहे ती कशी होऊ शकते ते आपण पाहूया. चंद्रबाबू नायडू तेलुगू देसमला दोन कॅबिनेट, एक राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार आणि एक राज्यमंत्रीपद. नितीश कुमार यांच्या जदयूला दोन कॅबिनेट, एक राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार आणि एक राज्यमंत्रीपद. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एक कॅबिनेट, एक राज्यमंत्रीपद. चिराग पासवान यांच्या पक्षाला एक कॅबिनेट मंत्रीपद. जितनराम मांझी यांच्या पक्षाला एक मंत्रीपद. अजित पवार एक मंत्रीपद. अनुप्रिया पटेल एक मंत्रीपद. जयंत चौधरी यांच्या पक्षाला एक मंत्रीपद. पवन कल्याण यांच्याही पक्षाला एक राज्यमंत्रीपद मिळू शकतं. घटक पक्षांना मंत्रिपदाची अशा पद्धतीची विभागणी असू शकते. चंद्रबाबू नायडू तेलुगू देसमला दोन कॅबिनेट, एक राज्यमंत्री स्वतंत्र आणि एक राज्यमंत्रीपद अशा पद्धतीचं वाटणी होऊ शकते.